Govardhan.
नमस्कार, मी अश्विन बापट. आपण बघताय ABP Majha. सगळ्यात सुरुवातीला एक नजर टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर. ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता राज ठाकरेंचंही सादरीकरण. उद्या सत्याचा मोर्चासाठी Raj Thackeray रंगशारदा सभागृहात ईव्हीएम निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यावर करणार सादरीकरण. ठाण्यामध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून एक नोव्हेंबरच्या मोर्चासाठी बॅनरबाजी. ठाकरे सेनेकडून उपमुख्यमंत्री Eknath Shinde ठाण्यातल्या निवासस्थानी परिसरामध्ये सत्तेची नाही सत्याची लढाई नारा देत बॅनरबाजी. अमरावतीत नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी. हैदराबादवरून जावेद नावाच्या व्यक्तीकडून गँगरेप आणि जीवे मारण्याची पत्राद्वारे धमकी. निलेश घायवळ प्रकरणामध्ये मोठी अपडेट. निलेश घायवळ हा लंडनमध्येच, युके हाय कमिशनकडून पुणे पोलिसांना उत्तर. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निलेश घायवळचा visa. Bharat Australia T twenty मालिकेतला कॅनबेरामधला पहिला सामना पावसामुळे रद्द. टीम इंडियाचा उपकर्णधार आणि उपकर्णधाराची पहिल्याच सामन्यात उत्कृष्ट फलंदाजी. आणि आता एक नजर या तासातल्या मुख्य घडामोडींवर.
Headlines brought to you by.